shetkari मित्रांनो नमस्कार. Palvi Agricoमध्ये मी स्वप्नील तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, वांगी शेतीमध्ये आपल्याला काय नियोजन करायला पाहिजे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला हा प्लॉट दिसत असेल, अतिशय सुंदर असा प्लॉट हा डेव्हलप झालेला आहे. मित्रांनो, कमी खर्चामध्ये सुद्धा आपण वांगी शेती करू शकतो, परंतु शेतकऱ्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या म्हणजे वेळेवर मार्गदर्शन न मिळणं किंवा अचूक माहिती न मिळणं. यामुळे काय होतं तर शेतकरी अडचणीत सापडतो, फवारण्यांची वेळ चुकते आणि यामुळं वाढतो तो आपला शेतकऱ्यांचा खर्च. तर मित्रांनो, आपल्याला वेगवेगळ्या स्टेजमध्ये वेगवेगळ्या खतांची किंवा अन्नद्रव्यांची कमतरता पडते, तर तीच कशा पद्धतीने पूर्ण करावी हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर Palvi Agrico चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. मित्रांनो, वांगी पिकामध्ये सध्या आपण पाहतोय की बाजारभाव हे तेजीत आहेत आणि भरपूर शेतकऱ्यांचं उत्पादन हे चांगलं निघतंय, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांना समस्या येतात ते म्हणजे फळ पोखरणारी अळी किंवा शेंडी अळी यासारख्या समस्या खूप त्रासदायक असतात. तर त्याचं नियोजन कसं करावं? तर मित्रांनो, सगळ्यात पहिलं लक्ष द्या, प्रिव्हेंटिव्हमध्ये आपण याची कशा पद्धतीने काळजी घेऊ शकतो. तर आता तुम्ही पाहताय तर समोर या झाडांना फुलं लागलेली आहेत. तर सगळ्यात पहिली समस्या इथून सुरू होते. जर तुमची फुल अवस्थेमध्ये किंवा कळी अवस्थेमध्ये झाड असेल आणि त्या परिस्थितीमध्ये जर तुमच्या झाडांवर जर रसशोषक किडींचा प्रादुर्भाव असेल तर अशा वेळेस तुम्हाला सगळ्यात जास्त ही समस्या पुढे जाऊन फळ पोखरणारी अळी असेल किंवा शेंडअळी असेल तर यांच्यापर्यंत जाण्याची ही एक सोपा मार्ग त्यांच्यासाठी आहे. त्यामुळे आपल्याला आपला जो प्लॉट आहे हा फुल अवस्थेमध्ये म्हणजेच कळी अवस्थेमध्ये जपायचा आहे, जेणेकरून पुढे येणारी जी समस्या आहे ही आपल्याला जास्त लांबणीवर जाणार नाही, जास्त खर्चिक जाणार नाही. तसेच कळी अवस्थेमध्ये असताना किंवा फुल अवस्थेमध्ये असताना आपल्याला कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि बोरॉन यांचं प्रमाण देणं अतिशय गरजेचं आहे, ज्यामध्ये आपण कॅल्शियम मॅग्नेशियम जमिनीतून देऊ शकतो, बोरॉन जे आहे हे आपण फवारणीतून देऊ शकतो. तसेच अल्फा नॅप्थिल ॲसिटिक ॲसिड म्हणजेच थोडक्यात प्लॅनोफिक्स याचीसुद्धा आपण फुल अवस्थेमध्ये जर याची फवारणी केली तर चांगल्यापैकी आपल्याला याचा फायदा त्या परिस्थितीमध्ये होतो. तसेच आता ज्या शेतकऱ्यांना काही प्रमाणामध्ये किडींचा किंवा अळीचा प्रादुर्भाव जाणवतोय तर अशा परिस्थितीमध्ये अशा प्लॉटमध्ये आपल्याला Palvi Agricoचं पेस्टिगो असेल किंवा इतर आपले Palvi Agricoचे जे प्रोडक्ट आहेत तर ते तुम्ही त्याच्यामध्ये वापरू शकता, ज्यामध्ये आपल्याला इमामेक्टिन बेन्झोएट 1.9%मध्ये आपल्याला ते पाहायला मिळतं, तर तो घटक आपण त्याच्यामध्ये वापरू शकतो किंवा पेस्टिगो ही त्यामध्ये आपण वापरू शकतो किंवा इतर वेगवेगळी अजून भरपूर अशी कीटकनाशकं आपल्याकडे उपलब्ध आहेत जी तुम्ही वापरू शकता आणि ज्याच्यातून ती काही अळीचं प्रमाण असेल तर ते आपण पूर्णपणे नियंत्रित करू शकतो किंवा फुल अवस्थेमध्ये जी काही कीड आपल्या प्लॉटवर दिसते किंवा रसशोषक कीड दिसते तर त्यांना देखील नियंत्रण करण्यासाठी आपण याच्या फवारण्या करू शकतो. मित्रांनो, खत व्यवस्थापन करताना आपल्याला थंडीच्या कालावधीमध्ये जास्त नत्र देणं योग्य नाही आहे, कारण जास्त जर नत्राचं प्रमाण झालं तर शेंड्या जे काही पेऱ्याचं अंतर आहे तर हे पेऱ्यांचं प्रमाण जास्तीत जास्त प्रमाणामध्ये लांबतं, जेणेकरून उत्पादनावर त्याचा थेट इफेक्ट पडतो. त्यामुळे वांगी जर उत्पादन तुम्ही घेत असाल तर नक्की ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. फ्लॉवर सेटिंगमध्ये असताना नत्रयुक्त खतांचा वापर कमी करा, त्यासोबतच कॅल्शियम, मॅग्नेशियम, बॉरन यांचा वापर त्यामध्ये जास्तीत जास्त ठेवा, जेणेकरून फ्लॉवर ड्रॉपिंग होणार नाही. परागीभवनामध्ये वेगवेगळे किंवा हार्ड कीटकनाशक वापरू नका, जेणेकरून मधमाशी प्लॉटवर येणारच नाही असं होणार नाही. प्लॉटमध्ये मधमाशी आली पाहिजे, जेणेकरून पॉलिनेशन जर व्यवस्थित झालं तर त्याचा फायदासुद्धा आपल्याला उत्पादनामध्ये होणार आहे. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आमच्या Palvi Agrico चॅनलला फॉलो करा, तसेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आमचे व्हिडिओ पोहोचवा. तसेच तुम्हाला वेगवेगळ्या उत्पादनांची माहिती पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये Palvi Agricoचा आमचा टोल फ्री क्रमांक आहे, ज्यावर तुम्ही संपर्क करून संपूर्ण माहिती मिळवू शकता. धन्यवाद.